नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, आज एक छोटासा प्रयोग करूया. आपण जिथे कुठे असाल तिथे आपल्या आजूबाजूला एक नजर टाका. आपल्याला दिसणारी सगळ्यात साधी, सगळ्यात सामान्य वस्तू कोणती आहे? कदाचित हाताजवळचा चहाचा कप असेल, भिंतीवरचं घड्याळ किंवा ज्या मोबाईलवर आपण हे ऐकत आहात तो मोबाईल. आजचा आपला प्रवास त्या एका साध्या वस्तूपासून सुरू होणार आहे. आपण ज्या वस्तू वापरतो, ज्या घरात किंवा जागेत राहतो, त्यांच्याशी आपलं नातं नेमकं काय आहे? त्या फक्त निर्जीव गोष्टी आहेत की त्यांचं आपल्या आयुष्यात काही वेगळं स्थान आहे? आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या The Soul of Spaces and the Grace of Belongings या लेखाच्या आधारे याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत. या लेखात एक खूप सुंदर आणि उम, मूलभूत विचार मांडला आहे. तो म्हणजे आपण वापरत असलेली प्रत्येक वस्तू आणि वास्तू यावर प्रेम करावं. आता हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं, नाही का? म्हणून या चर्चेचा उद्देश फक्त हा विचार समजून घेणं नाही, तर आजच्या धावपळीच्या व्यावहारिक जगात ही सवय लावून घेणं खरंच शक्य आहे का आणि त्याचे आपल्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतात हे तपासणं आहे. तर मग सुरुवात करूया लेखाच्या मूळ संकल्पनेपासून. मानवी आयुष्य केवळ माणसामाणसांतील नात्यांवर अवलंबून नाही, तर ते वस्तू आणि वास्तूंशीही जोडलेलं आहे. पण निर्जीव वस्तूंवर प्रेम करणं म्हणजे नक्की काय? प्रेम हा शब्द तर आपण माणसं, प्राणी यांच्यासाठी वापरतो. याचा अर्थ मी माझ्या लॅपटॉपला किंवा घरातल्या झाडूला I love you म्हणायचं का?
नाही नाही, तसं अजिबात नाही. आणि इथेच लेखातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. लेखात प्रेम या शब्दाची व्याख्या आपल्या नेहमीच्या भावनिक व्याख्येपेक्षा खूप वेगळी आणि जास्त व्यापक आहे. इथे प्रेम म्हणजे मोह किंवा भावनिक आसक्ती नाही. इथे प्रेम म्हणजे तीन गोष्टी: जपणूक, आदर आणि कृतज्ञता. ही एक वृत्ती आहे, एक दृष्टिकोन आहे, केवळ एक भावना नाही. आपण आपल्या वस्तू कशा हाताळतो, त्यांच्याकडे कोणत्या नजरेने पाहतो, यात ते प्रेम दडलेलं आहे.
जपणूक, आदर आणि कृतज्ञता, ठीक आहे, हे जास्त सोपं वाटतंय. लेखात त्याची काही उदाहरणं दिली आहेत का? म्हणजे रोजच्या आयुष्यात हे कसं लागू होतं? जसं की माझा रोजच्या वापरातला पेन आहे, त्यावर प्रेम करणं म्हणजे काय?
अगदी बरोबर. लेखात साध्याच गोष्टींबद्दल बोललं आहे. तोच पेन घ्या, त्याचं काम झाल्यावर त्याचं झाकण लावून व्यवस्थित जागेवर ठेवणं, ही झाली जपणूक. लिहिताना तो केवळ एक प्लास्टिकचा तुकडा नाही, तर आपले विचार कागदावर उतरवण्याचा एक माध्यम आहे, हा भाव ठेवणं म्हणजे आदर. आणि हे पेन आपल्याकडे आहे म्हणून आपलं काम सोपं होतंय, ही भावना म्हणजे कृतज्ञता. हीच गोष्ट कपड्यांना, भांड्यांना, पुस्तकांना, अगदी घरातल्या साध्या खुर्चीलाही लागू होते.
पण हे सगळं ऐकायला छान वाटतं, पण खरं सांगायचं तर खूपच वेळखाऊ नाही का?
आजच्या धावपळीच्या आयुष्यात जिथे माणसांसाठी वेळ कमी पडतो, तिथे प्रत्येक वस्तूची इतकी काळजी घ्यायला, तिच्याबद्दल इतका विचार करायला वेळ कोणाकडे आहे? म्हणजे समजा कामावरून थकलेला माणूस घरी आला तर तो कपडे घडी घालून ठेवण्याऐवजी खुर्चीवर टाकणारच. हे प्रॅक्टिकल आहे का?
हा खूप महत्त्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. पण गंमत अशी आहे की या सवयीसाठी वेगळा वेळ काढायची गरजच नाहीये. लेखाचा भर वेळेवर नाही, तर वृत्तीवर आहे. तुम्ही कपडे खुर्चीवर टाकताय, त्याऐवजी कपाटात ठेवायला दोन मिनिटं जास्त लागतील. पण ती दोन मिनिटं तुम्ही सजगतेने, आदराने ती कृती केली तर ती सवय बनते. ही गोष्ट कामाचा डोंगर वाळवत नाही, उलट कामात एक प्रकारची शांतता आणि लय आणते. हा वेळ वाया घालवणं नाही, तर स्वतःच्या मानसिक स्वास्थ्यासाठी गुंतवणं आहे, असं लेख सुचवतो. या कृतींमुळे केवळ वस्तूच नाही, तर आपल्या मनातही संयम आणि शिस्त येते.
बाप रे, मी या दृष्टिकोनातून कधी विचारच केला नव्हता. म्हणजे ही गोष्ट वस्तूंबद्दल कमी आणि आपल्या मानसिक स्थितीबद्दल जास्त आहे. आपण वस्तूंची काळजी घेतो आणि त्याबदल्यात आपल्याला मानसिक शांतता मिळते. हे एक दुतर्फी नातं आहे. मग हाच विचार आपण आपल्या घराला किंवा कामाच्या जागेलाही लावू शकतो का? कारण घर म्हणजे तर विटा सिमेंटची एक निर्जीव रचना असते. तिचा आत्मा कसा असू शकतो?
नक्कीच. आणि हा नैसर्गिक पुढचा टप्पा आहे. विचार करा, ती खुर्ची ज्या घरात ठेवली आहे त्या घराचं काय? ती खुर्ची एकटी नसते, ती एका मोठ्या वातावरणाचा भाग असते. लेखानुसार वास्तू म्हणजे केवळ विटामातीची रचना नाही, तर ती आपल्या ऊर्जेची आणि भावविश्वाची धारक असते. आपण जिथे राहतो, जिथे काम करतो, त्या जागेत आपले विचार, आपल्या भावना, आपल्या आठवणी साठवलेल्या असतात. त्या भिंतींनी आपले हसणं, रडणं, आपले संवाद, आपल्या चिंता पाहिलेल्या असतात. त्या जागेचा आपल्यावर सतत नकळतपणे प्रभाव पडत असतो.
हे मात्र खरं आहे. अव्यवस्थित घरात किंवा कामाच्या ठिकाणी मनाला एक प्रकारची अस्वस्थता जाणवतेच. जसं काही डोक्यात पण पसारा झाला आहे असं वाटतं. याउलट सगळं स्वच्छ आवरलेलं असेल तर काहीही न करता प्रसन्न वाटतं.
अगदी तेच. म्हणूनच वास्तुप्रती प्रेम दाखवणं म्हणजे तिची स्वच्छता राखणं, घरात पसारा न होऊ देणं, प्रत्येक वस्तूला तिची नेमून दिलेली जागा देणं, यालाच सुव्यवस्था म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सजगता, म्हणजे आपण त्या जागेत वावरताना जागरूक असणं. या गोष्टींमुळे त्या जागेत एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. लेख स्पष्ट करतो की या सकारात्मक ऊर्जेचा थेट परिणाम आपल्या मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यावर होतो. एक स्वच्छ आवरलेलं घर जसं दिसायला छान दिसतं, तसंच ते मनात एक प्रकारची शांतता आणि विचारांमध्ये स्पष्टता आणतं.
ठीक आहे, हे पटतंय. पण इथे एक धोक्याची सूचना पण आहे, नाही का? वस्तूंवर आणि जागेवर इतकं प्रेम करायला लागलो तर आपण भौतिकवादी म्हणजे मटेरियलिस्टिक बनणार नाही का? माझं घर, माझ्या वस्तू, माझं फर्निचर याबद्दलचा अहंकार वाढणार नाही का? म्हणजे प्रेम आणि आसक्ती यातली रेषा खूप पुसट आहे.
इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि लेखात यावर अगदी नेमकेपणाने भाष्य केलं आहे.
वस्तूंवर प्रेम करणं म्हणजे त्यांच्यात अतिरेकी आसक्त होणे किंवा त्यांचा मोह धरणे नव्हे. या दोन गोष्टींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आसक्ती म्हणजे त्या वस्तूशिवाय आपलं अस्तित्वच नाही असं वाटणं. ती वस्तू हरवली किंवा तुटली तर टोकाचं दुःख होणं. याउलट प्रेम म्हणजे त्या वस्तूच्या अस्तित्वाबद्दल, तिच्या उपयुक्ततेबद्दल कृतज्ञ असणं. ती तुटली तर वाईट वाटेल, पण ते दुःख टोकाचं नसेल. लेख याला सुसंवादी नाते असं म्हणतो.
पण मला एक वेगळा विचार येतोय. जर मी माझ्या वस्तूंची इतकी काळजी घ्यायला लागले तर त्या माझ्यासाठी खूप प्रेशस होतील. मग मला त्याहून चांगल्या, नवीन आणि महागड्या वस्तू घेण्याचा मोह नाही का होणार? म्हणजे माझ्या साध्या फोनची मी खूप काळजी घेतली तर मला नवीन, अजून चांगला आयफोन घेण्याची इच्छा जास्त प्रबळ होणार नाही का?
हा एक खूप चांगला आणि उलट वाटणारा मुद्दा आहे, पण लेखानुसार होतं याच्या अगदी उलट. जेव्हा आपण आपल्याकडे असलेल्या प्रत्येक वस्तूचं महत्त्व जाणतो, तिची काळजी घेतो, तेव्हा आपल्याला सतत नसलेल्या नवीन वस्तू विकत घेण्याची गरज वाटत नाही. आपलं समाधान वाढतं. आपला आनंद वस्तू साठवण्यात नाही, तर असलेल्या वस्तूंचा योग्य आणि पूर्ण क्षमतेने वापर करण्यात आहे, हे आपल्याला कळू लागतं. ही वृत्ती आपल्याला उपभोगवादापासून म्हणजे कन्झ्युमरिझमपासून दूर नेते आणि कृतज्ञतेकडे वळवते.
पण हे आजच्या जगात किती खरं आहे, जिथे कंपन्या मुद्दाम अशा वस्तू बनवतात ज्या लवकर खराब होतील, ज्यांना प्लॅन्ड ऑब्सोलेसन्स म्हणतात, तिथे आपण त्यांची काळजी तरी कशी घेणार? दोन वर्षात फोन स्लो होतोच, वॉशिंग मशीन पाच वर्षात खराब होतेच. हा विचार प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखा नाही का?
तो जेव्हा आपण वस्तू जपायला लागतो, तेव्हा आपण त्या वापरा आणि फेका म्हणजे यूज अँड थ्रो संस्कृतीला नकळतपणे आव्हान देत असतो. आपण वस्तू दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो, तिला शक्य तितकं जास्त काळ टिकवतो. आपण नवीन वस्तू घेताना ती किती टिकेल याचा विचार जास्त करतो. आणि गंमत म्हणजे ही सवय आपल्याला नकळतपणे पर्यावरणवादी बनवते.
वाह, हा खूपच मनोरंजक दृष्टिकोन आहे. म्हणजे आपण फक्त आपली खुर्ची किंवा आपलं पेन जपत नाही, तर आपण पृथ्वीचा एक छोटासा तुकडा जपत असतो.
बरोबर. विचार करा, जगातल्या प्रत्येकाने फक्त आपल्याकडच्या दहा वस्तू जरी जास्त जपल्या, त्यांचं आयुष्य एक वर्षाने वाढवलं, तर कचऱ्याचे किती डोंगर कमी होतील, निसर्गावरचा किती भार कमी होईल. याची सुरुवात आपल्या घरातल्या एका छोट्या कृतीतून होते.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? आपल्या वस्तू आणि वास्तूंवर प्रेम करण्याची ही साधी सवय आपली संपूर्ण जीवनदृष्टी कशी बदलू शकते? याचा आपल्या आयुष्यावर काय व्यापक परिणाम होतो?
यातून एक खूप मोठी गोष्ट समोर येते. लेखात याला केवळ एक सवय न म्हणता जीवनदृष्टी घडवणारी प्रक्रिया असं म्हटलेलं आहे. ही केवळ एक कृती नाही, तर विचारांची एक पद्धत आहे.
जेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या निर्जीव गोष्टींप्रती ही आदर आणि कृतज्ञता बाळगायला शिकतो, तेव्हा सजीव प्राण्यांबद्दल आणि माणसांबद्दलची आपली संवेदनशीलता आपोआप वाढते. या प्रक्रियेतून आपल्या तीन महत्त्वाचे गुण विकसित होतात: नम्रता, जाणीव आणि संतुलन.
नम्रता, जाणीव आणि संतुलन हे थोडे मोठे शब्द वाटतात. ते या छोट्या सवयीतून कसे येतात?
आपण एक एक करून पाहूया. पहिली आहे नम्रता. नम्रता अशी येते की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपला प्रत्येक क्षण या निर्जीव वस्तूंच्या मदतीने सुसह्य होतो. आपण वापरतो तो ब्रश, तो चहाचा कप, आपली गाडी, आपलं कॉम्प्युटर, यापैकी एक जरी नसलं तरी आपली किती तारांबळ उडते. आपलं आयुष्य केवळ आपल्यामुळे नाही, तर या असंख्य छोट्या मोठ्या वस्तूंच्या मदतीने सुरळीत चाललं आहे, ही जाणीवच आपल्याला नम्र बनवते.
खरंय, सकाळी पाणी आलं नाही किंवा वायफाय बंद पडला तरी आपण किती अस्वस्थ होतो.
दुसरा गुण आहे जाणीव किंवा सजगता, ज्याला आपण माइंडफुलनेस म्हणतो. जेव्हा तुम्ही एखादी वस्तू काळजीपूर्वक हाताळता, तेव्हा तुमचं लक्ष पूर्णपणे वर्तमानात, त्या कृतीवर केंद्रित होतं. उदाहरणार्थ, भांडी घासणं हे अनेकांना कंटाळवाणं काम वाटतं, पण तेच काम जर तुम्ही प्रत्येक भांड्याला स्वच्छ करण्याच्या हेतूने पाण्याचा तापमान आणि साबणाचा स्पर्श अनुभवत केलं, तर ती एक प्रकारची मेडिटेशनची प्रक्रिया बनते. यामुळे मनाची चंचलता कमी होते.
आणि तिसरा गुण, संतुलन.
संतुलन साधलं जातं ते गरजा आणि हव्यास यांच्यामधलं. ही सवय आपल्याला काय पुरेसं आहे हे शिकवते. सतत नवीन गोष्टींच्या मागे धावण्याऐवजी आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानायला शिकवते. याचा अर्थ नवीन वस्तू घेऊच नाही तसं नाही, पण काय घ्यावं आणि काय टाळावं याचा विवेक जागा होतो. मी तुम्हाला माझंच एक उदाहरण देतो. माझ्याकडे एक जुनं फाउंटन पेन आहे जे माझ्या आजोबांचं आहे. मी ते रोज वापरत नाही, पण दर महिन्याला मी ते स्वच्छ करतो, त्यात शाई भरतो. त्या दहा मिनिटांच्या कृतीमुळे मला केवळ त्या पेनाशी नाही, तर माझ्या आठवणींशी, माझ्या आजोबांशी जोडल्यासारखं वाटतं. त्या वस्तूचं माझ्या आयुष्यात एक भावनिक मूल्य आहे. हेच आहे ते सुसंवादी नातं.
अप्रतिम. म्हणजे आपल्या सभोवतालच्या प्रत्येक गोष्टीशी, मग ती सजीव असो व निर्जीव, एक स्नेहपूर्ण आदराचं नातं जोडल्यास आपलं जीवन अधिक समृद्ध, शांत आणि समाधानकारक होतं. हे केवळ भौतिक पातळीवर नाही, तर मानसिक आणि भावनिक पातळीवरही खरं आहे. थोडक्यात सांगायचं तर आपल्या मनात जे चाललेलं असतं तेच आपल्या घरात आणि आपल्या वस्तूंमध्ये दिसतं.
अगदी बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या लेखात आपल्याकडे असलेल्या वस्तूंवर प्रेम करण्याबद्दल सांगितले आहे. पण जर आपण हाच विचार एखादी नवीन वस्तू विकत घेण्यापूर्वी केला तर? खरेदीला जाण्यापूर्वी किंवा ऑनलाईन काहीतरी ऑर्डर करण्यापूर्वी स्वतःला एक साधा प्रश्न विचारायचा. मी या वस्तूची खरोखर काळजी घेऊ शकेन का? माझ्या आयुष्यात या वस्तूला आदराचं स्थान मिळेल का? हा एक साधा प्रश्न आपल्या आयुष्यात कोणत्या वस्तू आणाव्यात आणि कोणत्या नाही याबाबतचे आपले निर्णय किती बदलू शकतो याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.